सी सी आयनं आज दिलेल्या माहितीनुसार जवळपास एक कोटी गाठी म्हणजे शंभर लाख गाठी कापसाची खरेदी सी सी आयनं केली आहे. आता बाजारात आवक झालेल्या एकूण त्रेचाळीस टक्के कापसाची खरेदी सी सी आयनं केलेली आहे. सी सी आयनं जी खरेदी केली त्यापैकी चाळीस टक्के कापूस एकट्या तेलंगणात खरेदी केला आहे, म्हणजे चाळीस लाख गाठी कापूस एकट्या तेलंगणामध्ये खरेदी करण्यात आला. महाराष्ट्रामध्ये एकोणतीस लाख गाठींची खरेदी झाली आहे. त्यानंतर गुजरातमध्ये तेरा लाख गाठी, मध्य प्रदेशामध्ये चार लाख गाठी आणि इतर राज्यांमध्ये देखील खरेदी झाली आहे. आता सी सी आयला एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस मिळाला कारण सुरुवातीपासून कापसाचे भाव कमी होते. आता सी सी आयनं खरेदी केली आहे. आता सी सी आयची खरेदी सुरू आहे, परंतु सी सी आयला कापूस देण्यासाठी शेतकऱ्यांची जी नोंदणी आहे त्या नोंदणीची मुदत पंधरा मार्चला संपलेली आहे. पंधरा मार्चपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली परंतु कापूस विकलेला नाही त्या शेतकऱ्यांचा कापूस सी सी आय खरेदी करेल असं सी सी आयचे मुख्य कार्यकारी अधिकारी ललित कुमार गुप्ता यांनी सांगितलं आहे. म्हणजेच काय, सी सी आयची नोंदणी बंद झाली आहे, खरेदी चालू आहे. ज्यांनी नोंदणी पंधरा मार्चच्या आधी करून ठेवली त्या शेतकऱ्यांचा कापूस सी सी आय खरेदी करेल.